गायरान जमिनीवर बांधण्यात आलेल्या सुमारे चारशे अनधिकृत बांधकामांवर महापालिकेने कारवाई केली. अनधिकृत बांधकाम हे महापालिकेला आव्हान ठरत आहे. अशा बांधकामांवर वेळोवेळी कारवाई केली जाते. अशाच प्रकारची कारवाई कोंढवा बुद्रुक सर्वे नंबर सत्तेचाळीस येथे मोठ्या प्रमाणावर शेडचे बांधकाम करण्यात येत होते. तशाच पद्धतीचे बांधकाम कोंढवा खुर्द आणि लोहगाव परिसरातही झाले होते. या वेगवेगळ्या ठिकाणावरील सुमारे तीनशे पन्नास ते चारशे अनधिकृत बांधकामांवर महापालिकेकडून कारवाई करण्यात आली. ही कारवाई एक बिगारी गट, एक पोलीस कर्मचारी गट, एक गॅस कटर, दोन ब्रेकर, एक जेसीबीच्या सहाय्याने पूर्ण करण्यात आली.